shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. हे सुंदर आत्मा, तुझ्यासाठी हा खास संदेश. पुढील 8 मिनिटांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. देव आज म्हणतो, अभिनंदन प्रिय मुला, विश्व तुमच्या मार्गातून नकारात्मकता दूर करत आहे. या आठवड्यात पैसा आणि आनंद तुमच्याकडे येत आहे. मला माहीत आहे की तुमचे मन कुटुंब, आरोग्य, आर्थिक आणि तुमच्या करिअरच्या विचारांनी व्यापलेले आहे. तुझ्या सर्व चिंता माझ्याकडे सोपवा आणि मी तुला दीर्घ आयुष्य देईन. आतापासून तू शांततेच्या काळात प्रवेश करत आहे. हे शब्द लक्षात ठेवा. प्रार्थनेत तुम्ही जे काही मागता ते आधीच तुमचे आहे यावर विश्वास ठेवा. होय, तुम्ही खूप काळजी करत असाल, पण मी कोण आहे हे विसरू नका. माझ्यासाठी काहीही कठीण नाही. तुम्ही ते पाहू शकत नसला तरीही माझ्याकडे तुमच्यासाठी एक परिपूर्ण योजना आहे. मी तुमचा बचावकर्ता आहे हे तुम्हाला कळावे अशी माझी इच्छा आहे. म्हणून उभे रहा आणि सक्रिय रहा. तुझ्या हृदयातील वेदना, त्रास आणि ओझे मला समजते. दीर्घ श्वास घ्या आणि माझ्यामध्ये आराम मिळवा. सज्ज व्हा, कारण आशीर्वाद आणि चमत्कारांचा हंगाम तुमच्यावर आहे. तुमचे मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं. कुणाशीही काहीही बोलू नये. अशा यावेळी डोळे आटून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावे. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. स्वामी म्हणतात, मला तुमच्या अस्वस्थतेचं कारण माहीत आहे. काही वेळा मला तुम्हाला काही गोष्टी शिकवायचे असतात, म्हणून मी तुमची परीक्षा घेत असतो. विश्वास असल्यास गॉड is great type करा. जीवन हा सुखदुःखांचा प्रवास आहे. जर तुम्ही दुःखी असाल तर धीर धरा, कारण पुढे एक चांगला दिवस आहे.
आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटांना नेहमी संधी म्हणून स्वीकार करा. काय माहिती, हीच संधी तुम्हाला एक दिवस यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. तुमचे हृदय फक्त तुमच्या अपयशाचा आणि अवज्ञांचा इतिहास लक्षात ठेवते. पण हे लक्षात ठेवा, त्या गोष्टी तुमच्यापासून पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत दूर केल्या आहेत. देव घोषित करतो. गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा. कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसंच साथ देतात. सहमत असाल तर होय टाईप करा. याच क्षणी तुमच्यामध्ये एक परिवर्तन घडत आहे, जे तुम्हाला आणि तुमची परिस्थिती बदलत आहे. मी भूतकाळातील सर्व कचरा आणि घाण काढून टाकत आहे, तुम्हाला पूर्णपणे शुद्ध करत आहे. आज मी तुझ्याशी बोललेल्या शब्दांमुळे तुम्ही शुद्ध झाले आहात. फक्त आता यापुढे चुकीच्या मार्गावर जाऊ नकोस. बाळा, आता तुला तुझा स्वभाव बदलण्याची गरज आहे. तुझ्या रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तू तुझ्या पदरातलं सुख गमावलं आहे. राग आणि अहंकार जरा बाजूला सार. तुझा संसार तुला पुन्हा मिळेल. मी तो तुला मिळवून देईन. जेव्हा तू डोळे बंद करून माझे नाम घेतोस, माझ्याकडे ज्या आशेने येतोस, मला तू न मागताही कळतं. मी माझ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतो. माझ्या आज्ञेचं पालन कर. तुला तुझ्या संसारात हव्या असणाऱ्या सर्व सुखसुविधा मी देईन. विश्वास ठेव. बाळा, तुझा संसार सुखाचा व्हावा हीच तुझी इच्छा आहे ना? मग फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि माझे नाम जप. तुला येऊन कुणीही काहीही सांगेल, विरोध देखील दर्शवतील, तू ठाम राहा. तुझा संसार येथून पुढे सुखाचाच होणार आहे आणि तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी पूर्ण करणार आहे. आजपर्यंत तुला जे नाही मिळालं ते तुला देईन. विश्वास ठेव. विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी माऊली तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दरवाजे उघडले जातील.
विरोधक तुमच्या आयुष्यात काय ढवळाढवळ करत आहे याची मला पर्वा नाही. मी काय करत आहे याची त्याला काळजी आहे. हालचाली आणि अशांततेची कोणतीही बाह्य चिन्हे माझ्या कृतींना प्रतिसाद करत आहेत याची खात्री करा. मी हल्ला करत आहे आणि तुमचे शत्रू मागे हटत आहे. अरे, तू फक्त विश्वास ठेव, बाकी सर्व आमच्यावर सोड. तेच तुला देऊ जे तुझ्यासाठी योग्य आहे. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार. या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका. मी आता तुमच्या आयुष्यात प्रेम, यश आणि आनंद आकर्षित करत आहे. पुष्टी करण्यासाठी यस टाईप करा. तुम्ही प्रगतीच्या अगदी जवळ आहात. तुम्हाला त्याच्या वाटेवर असलेल्या आशीर्वादांची कल्पना नाही. तुमची वर्तमान वास्तविकता पहा. जादूंवर विश्वास ठेवा, चमत्कारांवर विश्वास ठेवा आणि तसे होईल. देव तुमच्याशी बोलत आहे. मला माहीत आहे की हे मागील वर्ष कठीण गेले आहे. मी तुमच्या हृदयात जे ठेवलं आहे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही तुमची शक्ती आणि पात्रता यावर प्रश्न विचारू शकता. हा संदेश तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आहे की देव द्वारे तुम्ही सर्व काही साध्य करू शकता. हार मानू नका किंवा भीती करू नका. तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून परावृत्त करू नका. लक्षात ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही यशस्वी व्हाल. जे तुम्हाला हवे आहे ते करू शकता. आपण अलीकडेच सहन केलेली सर्व आव्हाने आणि वेदना पुरस्कृत केल्या जातील, कारण आपण हार मानण्यास नकार दिली आणि सकारात्मक पाहणे निवडले. पुढे काय आहे ते सर्व उपयुक्त असेल. अभिनंदन, प्रतीक्षा संपली. तुमच्यासाठी काहीतरी आश्चर्यकारक येत आहे. तुम्ही तुमची कंपनं वाढवा आणि ते वाहू द्या. तुमचे आशीर्वाद मार्गावर आहेत. तुम्ही तयार आहात का? स्वामी तुम्हाला सांगू इच्छित आहे, स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा, हेच खरं आयुष्य आहे. देव म्हणतो, जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल.
ते दुखावतील, परंतु ते तुम्हाला नष्ट करणार नाहीत. मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी कधीही तुझा नाश होऊ देणार नाही. तू माझा मुलगा आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, 2024मध्ये बदल येणार आहे. तुमचे जीवन लक्षणीय सकारात्मक वळण घेईल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि खरे प्रेम तुम्हाला मिळेल. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की आयुष्य कुठूनही सुरुवात करता येते. चिंता करण्यात आणखी एक क्षण वाया घालवू नका. देवाने आधीच तुमची काळजी घेतली आहे. बदला घेण्याचा विचार करू नका. परत बसा आणि प्रतीक्षा करा. ज्यांनी तुमचे वाईट केले आहे, शेवटी त्यांचेही वाईट होणार आहे. प्रत्येक छोटासा बदल हे मोठ्या यशाचे कारण असते. त्यामुळे बदलाला घाबरू नये. ज्याला देवामध्ये आपला आनंद मिळतो त्याला कोणीही तोडू शकत नाही. कोणावरही अस्पष्ट विश्वास ठेवू नये, कारण मीठ आणि साखरेचा रंग नेहमी सारखाच असतो. देव तुम्हाला सांगत आहे, तुमचे नवीन वर्ष आश्चर्यकारक असेल. मी तुमची कहाणी आनंद, उपचार आणि यशामध्ये बदलत आहे. देव तुम्हाला तुमची सर्व भीती, चिंता आणि तणाव त्याला देण्यास सांगत आहे. तो तुम्हाला त्याच्या परिपूर्ण शांततेचा वर्षाव करेल आणि प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला सकारात्मक स्थितीत बदलेल. तो तुझ्यावर प्रेम करतो. नेहमी योग्य गोष्ट करण्यासाठी पुरेसे धैर्य बाळगा. जरी इतर करत नाहीत, गेलेल्यापेक्षा जे येत आहे ते चांगले आहे. तुमच्या मनाला प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्यासाठी प्रशिक्षित करा. जोपर्यंत तुम्हाला अभिमान वाटत नाही तोपर्यंत थांबू नका. कधीही आशा सोडू नका, जरी तुम्हाला वाटत असेल की ती संपली आहे. जेव्हा तुम्ही त्याची किमान अपेक्षा करता तेव्हा देव चमत्कार पाठवतो. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. संधीचे दरवाजे उघडतील, ऋण मी साफ होईल, बिले पूर्ण भरली जातील, तुमची आर्थिक परिस्थिती बदलेल. त्यावर दावा करा आणि विश्वासाने ते स्वीकारा. तुमचा विश्वास असल्यास 777 टाईप करा.
देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. देवावर श्रद्धा ठेवा. तुमच्या चांगल्या कर्मावर कोणी शंका घेतली तरी हरकत नाही, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. वेळ आणि परिस्थिती केव्हाही बदलू शकते, त्यामुळे कधीही कोणाचा अपमान करू नका, कोणाला कमी लेखू नका. तुम्ही शक्तिशाली असाल, पण वेळ तुमच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहे. अभिनंदन, तुम्ही हा संदेश पूर्ण पाहण्यात यशस्वी झाला आहात. तुमचा दुष्काळ संपला आहे. मी तुम्हाला आशीर्वाद, उपचार, बदल, प्रेम, नवीन संधी आणि अनुकूलतेचा वर्षाव करणार आहे. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते सर्व येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुमच्या एका शेअरने कोणाचे हरलेले मन पुन्हा जागृत होऊ शकते. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.